नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सर्वात जास्त चालणारी म्हणजेच जास्तीत जास्त या साईजची आपल्याकडं कटोरी ब्लाऊज शिवायला येतात, तर ती साईज आहे म्हणजे 36 साईज. तर त्या साईजचं आज आपण परफेक्ट कटिंग पाहायचं आहे. तर या इथे पहा, मी हा डबल पेपर घेतला आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपला बरोबरीने निघणार आहे. तर या इथे 36 साईजसाठी उंची घेतलेली आहे 14, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करायचं आहे शिलाई मार्जिन म्हणून. तर आधी उंचीचं मार्किंग करून घेऊया 15 इंचावरती. तयार ब्लाऊजची उंची असणार आहे 14 इंच. तर आता शोल्डरचं मार्किंग करून घेऊ. शोल्डर या इथे आपण 5.5 इंच घ्यायचे आहेत आणि मुंडा आधी अजून एकदा मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं. आता मुंडा घेऊया. मुंडा आपण 6 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि एक लाईन ओढून घेऊ. आता ही लाईन ओढल्यानंतर या पॉईंटवरून अजून एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आणि यावरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चेस्टचा चौथा भाग येतो 9 इंच. तर पहा, आधी मी 9 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करणार आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. 30 इंच कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो 7.5, त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी वापरायचं आहे आणि 8.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. पहा, एवढं झाल्यानंतर हे पॉईंट जे आहेत ते आपण जोडून घेऊया. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. 1.25 इंचावरती मी पाठीमागचा आकार देते आणि पुढील मुंड्याचा आकार आहे तो 0.75 इंचावरती देते. आता इथून अर्धा इंच आणि या इथे अर्धा इंच घ्यायचा आहे. हे फक्त आपले मुंड्याला आकार व्यवस्थित यावे याकरता आहे. आता इथून असा हे उंची जी आहे मुंड्याची त्याचा मध्य करायचा, यामुळे काय होतं मुंड्याला परफेक्ट आकार देता येतात. आता हा मध्य केलेला आहे, इथून थोडंसं स्ट्रेट असं यायचं आणि मग मुंड्याला आकार द्यायचा आहे. या पद्धतीने मी पाठीमागचा आकार दिला. तुम्हीही या पद्धतीने मुंड्याला आकार द्या. पहा, मुंड्यामध्ये काहीही तुम्हाला प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. आता फ्रंट मुंड्यासाठी इथं 0.25 इंच आतमध्ये येऊन ही जी लाईन आहे ती तिरकी आपल्याला अशी आखायची आहे. आता हा जो मध्य केलेला आहे तो हा 0.75 इंचाचा पॉईंट आपल्याला जोडायचा आहे. तर तो या पद्धतीने जोडायचा आहे. हे झाल्यानंतर गळा रुंदी आपण या इथे 2.25 इंच घेणार आहे. तुमचे जर शोल्डर तुम्हाला वाटत असेल उतरू नये तर या इथे पहा 2.25 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंच या इथे गळा रुंदी घ्यायची नाही, कारण डीप नेक आहे. पुढचा गळा 6 आहे तर त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स केलं आणि 6.5 इंचावरती मार्किंग केलं. इथे 2.5 इंच घेणार आहे. पहा खालच्या साईडला थोडी आपल्याला रुंदी वाढवायची आहे, जेणेकरून गळा जो आहे तो आपला आखूड असा होणार नाही. आता इथून मी गळ्याला आकार देऊन घेते. जर तुम्हाला असा डायरेक्ट आकार देता येत नसेल तर इथून तुम्ही 0.75 इंच घ्या. 0.75 इंच इथून असं तिरकट ठेवून तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. आता मी या इथे क्रॉस पट्टी पहा 2.5 इंच घेतली, इकडून ही मी 2.5 इंच घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल कस्टमरचं ब्लाऊज आहे असं बनावं तर त्यांच्या ब्लाऊजवरची जी मापाला ब्लाऊज आलेलं असतं त्यावरची क्रॉसपट्टी मोजून अर्धा इंच यामध्ये फक्त एक्स्ट्रा घेऊन या इथे मार्किंग करायचं आहे. आता पहा 0.75 म्हणजे 0.75 इंच मी या इथे वरती घेतलं, जेणेकरून क्रॉसपट्टीला जो आकार आहे तो एकदम छान असा यावा. तुम्ही या इथे 1 इंच सुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता कटोरी मी 36 मध्ये 5 इंच घेणार आहे. तर काही काहींना कटोरी मोठी लागते, काहींना छोटी लागते, त्यानुसार आपल्याला या इथे कटोरी घ्यायची आहे. ब्लाऊजवरती मेजरमेंट्स घ्यायचे आणि कटोरीचं जे मार्किंग आहे ते या इथे टाकायचं आहे. गळ्याजवळ वरती 1 इंच जायचं आणि तिरकी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि या लाईनवरती अशा पद्धतीने फक्त आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्या कटोरीला एकदम छान असा आकार येईल. तर एकदम सोप्या पद्धतीत मी या इथे सांगितलं, कोणालाही काहीही अडचण येणार नाही. पहा या पद्धतीने कटिंग करा. आता या इथे 0.25 इंच फक्त आपण इथे शोल्डर डाऊन करूया. गळ्याकडे डाऊन करायचे आहेत. पहा डीप नेक आहे, इकडे मुंड्याकडे डाऊन नाही करायचं. तर हे मी कटिंग करून घेते.
तर आता या इथे हे जे दोन्ही पार्ट आहेत ते सेपरेट झाले. हा बॅक पार्ट जो आहे तो आहे असा आपल्याला ब्लाऊजवरती ठेवून ड्रॉ करायचा आहे. आता इथे फ्रंट पार्ट आपण कटिंग करून घेऊया. तर पहा, हा जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित कट करायचा, म्हणजे ब्लाऊजमध्ये घोळ येणार नाही पुढच्या बाजूला. आणि ब्लाऊज स्टिचिंग करताना पण पहा मुंडा ओढायचा नाहीये, मुंडा ओढला तर परत ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो. पुढचा मुंडा कट करून झाल्यानंतर मी या इथे क्रॉस पट्टी जी आहे ती या पद्धतीने सेपरेट केली. आता मूळ कटोरी जी आहे ती आपल्याला सेपरेट करायची आहे. आता या इथे हा पार्ट कुठेही वाढवायची गरज नाही, फक्त ही जी क्रॉस पट्टी आहे ती उंचीमध्ये अर्धा इंचाने वाढवायची आहे आणि ही जी कटोरी आहे ती आपण वाढवणार आहे. कटोरी वाढवण्याआधी आपण बाही कटिंग करून घेऊ. बाहीची उंची आहे 5, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलं आणि 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. तर ही जी लाईन आहे ती आपल्याला स्ट्रेटमध्ये ओढून घ्यायची आहे. आता मी काय करणार आहे, छातीचा चौथा भाग बाही रुंदी म्हणून वापरणार आहे. तर छातीचा चौथा भाग किती येतो, 9. अजून एकदा आपण असंच 9 इंचावरती मार्किंग करून एक बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने हा बॉक्स आपला तयार झाला. आता कॅप हाईट पहा, छातीनुसार मी कधीही कॅप हाईट घेत नाही. पहा, बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट घेते. जर तुम्ही छातीच्या नुसार जर कॅप हाईट काढत असाल तर पहा 3 इंच 4 इंचामध्येही तुम्ही तीच कॅप हाईट वापरली तर बाहीमध्ये या इथे राहणार काहीच मार्जिन राहणार नाही. त्यासाठी आपल्याला उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. तर या इथे 5 इंचासाठी आपण 3 इंच कॅप हाईट घेऊया. इथे जर तुमची 10 इंचाची बाही असती तर तुम्ही या इथे 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे आणि जर 5 पेक्षा कमी असेल तर तुम्ही या इथे 2.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं, इथे 1 इंच घ्यायचं. आपली 5 इंचाची बाही आहे पहा, तर त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 6 इंचावरती मार्किंग केलं. 9 इंच आपली टोटल आपण घडी वापरलेली आहे. 3 इंच कॅप हाईट आहे. इथे 1.5 इंच आपल्या ब्लाऊजमध्ये जे शिलाई मार्जिन आहे ते घेतलं. या 1.5 इंचाच्या पॉईंटपासून तिरकी रेघ ओढून घ्यायची. आता इथे आपल्याला बाहीला आकार जे आहेत ते द्यायचे आहेत.
तर ही जी तिरकी लाईन आहे पहा, त्याचा आपण मध्य करायचा आहे. तर जवळपास 8.25 इंच या इथे आपला मुंडाघेर भरलेला आहे. तर याचा मध्य करायचा, परत या मध्याचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल बाही कटिंगचा तर आपल्या चॅनलवरती बाही कटिंग मी अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे, त्यामध्ये तुमच्या ज्या काही शंका असतील त्या दूर होतील. तर इथे पहा, अर्धा इंच वरती घेतलं, इथे पाव इंच घेतलं. हा 1 इंचाचा जो पॉईंट आहे तो मी या अर्धा इंचावरती असा जोडणार आहे, परत इथे असा जोडायचा. तर या पद्धतीने मी पाठीमागचा आकार दिला. आता पुढचा आकार पहा, या पद्धतीने द्यायचा. तर हा जो आकार आहे पानाचा तो अगदी सहज तयार होतो. दंडघेर आहे 6 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. आता हे जे पॉईंट आहेत ते जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं बाहीचं सुद्धा ड्राफ्टिंग झालेलं आहे. बाही ओपन करून आपण जो पानाचा आकार आहे तो कट करून काढूया. तर या इथे अशा पद्धतीने आपली बाही तयार झाली. तर किती छान अशी आपली बाही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता राहिलं म्हणजे आपली कटोरी वाढवायची राहिलेली आहे पहा. तर ती कशी वाढवायची हे मी तुम्हाला सांगते. एक दुसरा पेपर घेऊया आपण. आता ही जी कटोरी आहे ती आपल्याला आहे अशी ड्रॉ करायची आहे पहा. तर मी हे या पद्धतीनं ड्रॉ केलं. तर इथे पहा, रुंदीला मी 1.5 इंच घेतला टक्स आणि उंचीला 2.75 इंच. 36मध्ये 2.75 इंचपर्यंत तुम्ही टक्स घ्या चालतो आणि 40 साईजमध्ये तुम्ही उंचीला 3 इंच टक्स घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पहा आपली एकदम छान अशी कटोरी तयार झालेली आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगितलं, अगदी शोल्डर मुंडा ते बाही कटिंग, कटोरी वाढवणे हे सर्व पॉईंट मी तुम्हाला यामध्ये समजावून सांगितलेले आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.